बैठकीमध्ये काय काय घडलं, काय सांगाल?
हे काय या वर्षीचा जो 24-25चा प्लॅन आहे, मागच्या अनुपालनाला मान्यता देणे आणि या वर्षीचा जो नवीन प्लॅन केलेला आहे, जो खर्च करायचा आहे त्याला संपूर्ण जो प्लॅन 24-25चा आहे त्याला मान्यता देणे, हे दोनच विषय होते, त्याला मान्यता दिली.
अण्णा, खरं पाहिलं तर लोकसभेमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात प्रचार करत होतात. अवघ्या काही मतांनी पंकजा मुंडेंचा पराभव झालेला आहे. मात्र काही कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, निराशेने आत्महत्या देखील केल्या. ताईंचा कालपासून दौरा सुरू झालेला आहे. एकूणच कसं पाहता, काय आव्हान असेल?
हे कालच्या त्यांच्या दौऱ्यामध्ये मीही दोन ठिकाणी होतो, कारण ते नेमक्या दोन ठिकाणी ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या आष्टी मतदारसंघातल्या, एक आष्टी तालुक्यात झाली वायभाषे आणि दुसरी बडे, हरिभाऊ बडे ही वारणी येथे झालेली. त्या दोन्हीही ठिकाणी मी स्वतः होतो त्यांच्याबरोबर. परंतु काय आहे की हे एखाद्या लीडरवरती अतोनात प्रेम असणं अशातला हा प्रकार आहे. म्हणजे जीवापलीकडेही त्या लीडरला मानणं, त्यातून हे घडलेली या ठिकाणची ही घटना आहे. या दोन्ही दुर्दैव घटना इकडे आमच्याकडे दोन घडलेल्या आहेत आणि दोन मला वाटतं तिकडे एक अंबाजोगाई आहे आणि एक लातूर अहमदपूरमधली आहे. अशा प्रकारची परिस्थिती आहे.
तर कार्यकर्त्यांच्या भावना आणि चर्चा पण आहे की पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेतलं जाईल अशी चर्चा आहे. तुमची प्रतिक्रिया काय राहील, तुमची मागणी राहील का, काय वाटतं?
नाही, मी आजच नाही यापूर्वी मागणी केलेली आहे की पार्टीने त्यांना राज्यसभा द्यावी, आणखी काय द्यायचं ते तातडीनं द्यावं, कारण ह्याच्यामध्ये उशीर करून उपयोग होणार नाही. काय होतं आहे की आत्ताचा फक्त निवडणुकीतला पराभव ही गोष्ट फक्त ग्राह्य मानली जात नाही आहे. मागील 5 वर्षाचा सुद्धा ज्या वेळोवेळी घटना घडलेल्या आहे की कोणतीही निवडणूक आली की त्यांच्याबद्दल त्या ठिकाणी मीडियाला बातम्या यायच्या आणि त्यांना संधी मिळायची नाही. म्हणून आता मग अशा काही लोकांना म्हणजे हे जे घडतंय याच्यामध्ये मागीलसुद्धा जो हिस्ट्री आहे तेही या ठिकाणी काउंट होतं आहे. म्हणून पार्टीला आम्ही विनंती करणार आहोत, जे पक्षाचे प्रमुख मंडळी आहेत आम्ही त्यांना जाऊन बोललेलो आहोत, उपमुख्यमंत्री महोदयांना बोललेलो आहोत, माननीय प्रदेशाध्यक्षांना बोललो आणि आणखीही या आठवड्यामध्ये जाऊन बोलू की वरिष्ठांशी काय जे बोलायचं असेल त्यांना, कारण पार्टी दिल्लीला विचारल्याशिवाय काही होणार नाही, परंतु तातडीनं त्या बाबतीतली विचारणा करून लवकरात लवकर त्या बाबतीतली घोषणा, मी म्हणतो कालावधी महिना लागेल, 2 महिना लागेल, कारण काय लगेच बटन दाबलं की होणार नाही हे आम्हालाही माहिती. ते जे रेग्युलर प्रक्रिया व्हायच्या त्या प्रक्रिया झाल्याच्या नंतरच तिथे फॉर्म भरायला जावं लागतं. एवढे न कळणे इतके आम्ही दूधखुळे नाही, परंतु माझं मत आहे की एक स्टेटमेंट करावं लवकरात लवकर. जर त्याच्या बाबतीतलं स्टेटमेंट झालं तर ह्या दुर्दैवी घटना ज्या घडत आहेत याला कुठंतरी पाबंद होईल, आळा बसेल.
नेमकं काय कारण असावं? प्रत्येक निवडणुकीवेळी पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा होती, परंतु त्यांना प्रत्यक्षात आमदारकी मिळत नाही, खासदारकी मिळत नाही. भाजपमध्ये एक वजनदार नेता म्हणून त्यांची ओळख आहे, परंतु पद देण्याबाबत किंवा आमदारकी खासदारकी देण्याबाबत मात्र टाळलं जातं. असं काय का होत असावं?
आता एवढ्या वरिष्ठ पातळीवरचं काय आहे ते आम्ही या ठिकाणी मी बोलू इच्छित नाही, परंतु बीड जिल्हा आणि तमाम त्यांना मानणारा जो वर्ग आहे, मुंडे साहेबांपासून त्यांच्यापर्यंत आत्तापर्यंत, या तमाम वर्गाची भावना ही झालेली आहे की आम्ही मुळात या निवडणुकीमध्ये आम्ही हारलो, परंतु अतिशय थोड्या मताने हरलेलो आहोत. आम्ही फाईट केलेली आहे. जे भयानक असं वारं होतं या वातावरणामध्ये खूप अवघड होतं. आता इतरांचं जर कोणाचं म्हणलं तर कोणी लाखाने गेलं आहे, कोणी 90,000 गेलेत, खूप अंतराने जागा या ठिकाणी जे आहेत ते पराभूत झालेले आहे. परंतु ही एक जागा अशी आहे की नेमकं तप्त असलेलं वातावरण इथंच, ह्या बऱ्याचशा गोष्टीचं मूळ इथंच, बऱ्याचशा गोष्टी ज्या काही घडल्या त्या सगळ्या गोष्टी नेमक्या इथंच घडलेल्या होत्या आणि त्यातूनही जे आहे ते निसटता पराभव त्यांना पत्करावा लागलेला आहे. म्हणून सगळ्यांची अपेक्षा आहे की या बाबतीमध्ये लवकरात लवकर तातडीने या बाबतीतला निर्णय व्हावा.
अण्णा, तुमचा कार्यकाळ आता खरं पाहिलं तर संपत आलेला आहे. कसा राहिला आहे? तुमची टर्म जी आहे कशी राहिली आणि विधानसभेच्या रिंगणामध्ये अण्णा पुन्हा दिसणार आहेत का?
हे पहा, माझा कालावधी आता 21 तारखेला संपतोय. ते 6 वर्ष झाली. मुळात मी कोणत्या मतदारसंघातला आहे किंवा कशातला आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. मी मुळात लोकांमध्ये रमणारा कार्यकर्ता आहे आणि मला जे आहे ते पार्टीने जर संधी दिली तर मी त्या ठिकाणी उमेदवार राहील. पार्टीने संधी दिली तर मी विधानसभेची निवडणूक लढवेल, नाही संधी दिली तर मग कसा लढवणार?
लोकसभेच्या निवडणुकीत अलिप्त असणारे बीडचे अण्णा म्हणजे जयदत्त क्षीरसागर आता पुन्हा एकदा नव्याने मेळावा घेऊन ते विधानसभेच्या तोंडावरती रणांगणात उतरल्याचं पाहायला मिळतंय. कसं पाहता, काल मेळावा झालेला आहे त्यांचा?
ते काय जयदत्तांना आमच्या पक्षाचे नाही आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यावरती बरं का मी बोलणं उचित होणार नाही.
तुमचे मित्र आहेत.
गेल्या निवडणुकीमध्ये ते आमच्याबरोबर नव्हते, त्याच्यामुळं त्यांच्या मेळाव्याकड किंवा त्यांच्या पुढील राजकीय भवितव्यावर मी बोलणं, मी छोटा माणूस आहे, ते मोठे आहेत, मी त्याच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही.